खारघरमध्ये मोठ्या प्रमाणात हातगाड्या तसेच सायकलवर ठेले लावून आणि काही ठिकाणी फुटपाथवर आणि रस्त्यांवर हे बांगलादेशी सम बांगलादेशी नागरिक मोठ्या प्रमाणात व्यवसाय करत आहेत. कोणताही त्यांना भय राहिलेला नाही, पालिकेचा भय नाही आहे. आणि तिथं ट्रॅफिकची समस्या मेन प्रमुख नवरंग चौक असेल, सेक्टर वीसमध्ये लोकांना जाण्यासाठी अक्षरशः त्या सिग्नल ते जलवायू विहार अर्धा तासाचा वेळ लागतो, कारण हे सर्वजण फुटपाथवर ठेले लावतात, हातगाड्या लावतात आणि आठवडा बाजार भरवतात. खारघरची जनता त्यांना त्रस्त झालेली आहे. अशा वेळी पनवेल महापालिका कारवाई करत असते, पण कारवाईची जशी गाडी रिटर्न गेली तसा पूर्ण मार्केट पुन्हा भरतो. अशांवर कठोर कारवाई करावी. जे दुकानदार जे आहेत कारवाई होत असताना त्यांना दुकानाच्या बाहेर ठेला लावताना लावताना परमिशन देत आहेत, अशा दुकानदारांवर पण कारवाई झाली पाहिजे. आणि पालिकेने जे ठिकाणं आहेत, रहदारीची ठिकाणं आहेत, तिथं कंटिन्यू गाड्या ठेवाव्यात. अतिक्रमणाची जी लोक आहेत, कामगार आहेत, त्यांना तिथं कंटिन्यू ठेवावेत. आणि हा जो बांगलादेशी नागरिकाने जो गरडा भरलेला आहे खारघरमध्ये, एक जवळजवळ जे पण ठेलेवाले आहेत ते बांगलादेशीच आहेत आणि अशांवर कठोर कारवाई केली नाही तर आम्ही आंदोलन तर करणारच, आम्ही स्वतः कायदा हातात घेऊ अशा परिस्थितीत आम्ही आहोत. व्यापारी त्रस्त झालेले आहेत सर्व, त्यांचा व्यवसाय बुडा बुडालेला आहे, त्यांना मोठे मोठे खारघरमध्ये शॉप घेतलेले आहेत, त्यांना मोठे रकमेचं भाडं आहे, ते भाडं त्यांना भरता येत नाहीत व्यापाऱ्यांना. अशा पद्धतीत जे लोक कोणी त्यांना सपोर्ट करत असेल त्यांच्यावर पण कारवाई करावी. धन्यवाद.
काल सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी काल विधानसभेत हा प्रश्न उपस्थित केलेला आहे, कारण पनवेल शहराचा हे बकालपणा चालू आहे चाललेला आहे. म्हणजे सर्वत्र रस्त्यावर हातगाडे, मग आठवडा बाजार असो, त्यामुळे ह्या परिसरातील नागरिक त्रस्त झालेले आहेत. त्यामुळे मग आमदार साहेबांनी काल विधानसभेत प्रश्न घेतला. प्रत्येक प्रभाग निहाय माजी नगरसेवक ते पत्र देत आहेत, सर्व सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हे पत्र देत आहेत की आम्हाला हा पूर्ण शहर हा मोकळा स झालेला पाहिजे, कारण फुटपाथ मोकळे झाले पाहिजे. फुट कारण आपण इतर देशात पाहतो की तिथले त्या देशातली परिस्थिती आपण बघितली तर एक सुंदर असे फुटपाथ मोकळे असतात, गार्डन्स मोकळे असतात, त्यामुळे एक वेगळाच वातावरण आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. मग आमदार साहेबांचे स्वप्न आहे की आमचा पनवेल शहर हाही स्वच्छ झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने या ठिकाणचे जे फुटपाथ आहेत ते फुटपाथ मोकळे केले पाहिजेत. जे आठवडा बाजार झाले त्याच्यामुळे जी ट्रॅफिकची समस्या होते तेही मोकळे झाले पाहिजेत आणि एक चांगला सुंदर पनवेल झालेला त्यांना आव-, आवडणार आहे आणि त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न आहेत. त्या ठिकाणी आमचे सर्व नगरसेवक त्या दृष्टीने माजी नगरसेवक ते प्रयत्न करीत आहेत आणि आपण महापालिकेत हॉकर झोन केलेले आहेत, म्हणजे त्या लोकांचाही नुकसान होऊ नये त्या दृष्टीने आपण हॉकर झोन तयार केलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी आपण त्यांना सुविधा त्या ठिकाणी ह्या लोकांनी वसावी, कारण फुटपाथ हो किंवा ज्या नागरिक लोकांना ज्या त्रास होईल ट्रॅफिकच्या या ठिकाणी या लोकांनी व्यवसाय करू नये या अशा प्रकारचे आपणामार्फत आव्हान करतो. आम्ही महापालिकेला सर्वांनी पत्र दिले आहे, प्रभाग समितीला पत्र दिले आहेत. आपल्याला हा पनवेल शहर हा स्वच्छ सुंदर बनवायचा आहे हा उद्देश आहे आणि त्या दृष्टीने सर्वांचा सहभाग आपल्याला या ठिकाणी पाहिजे आहे.
नमस्कार, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे शिष्टमंडळ आज खारघर विभाग पनवेल महानगरपालिकेमध्ये एक निवेदनासाठी आलो होतो. आपणा सर्वांना कल्पना आहे, गेली ए, अनेक वर्ष आमचे नगरसेवक ज्याचा मागोवा घेत होते आणि त्याचा पाठपुरावा करत होते ते म्हणजे आपल्या खारघर शहरामध्ये असणारे अनधिकृत अ, अवैध चाललेले आठवडा बाजारपेठ आणि रस्त्यावरती अ, जे अ, व्यवसाय करणारे जे व्यावसायिक आहेत त्यातले बरेचसे हे बांगलादेशी मुसलमान आहेत अशा आपल्या प्रथमदर्शनी आढळून आलेलं आहे. आपल्याला कल्पना असेल, काल अ, नागपूर अधिवेशनामध्ये सन्माननीय आमदार प्रशांत अ, दादा ठाकूर साहेब यांनी हा विषय मांडला होता. तत्पूर्वी मागच्या आठवड्यात बारा तारखेला आपले पनवेल महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त मंगेश चितळे साहेब यांना सुद्धा ह्या दर, अ, विषयावरती एक निवेदन दिलं होतं. आणि आता आम्ही ह्या प्रभाग अधिकाऱ्यांना जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितले की जी कारवाई आहे त्या कारव-, कारवाईचा वेग वाढवावा आणि इथले जे नागरिकांच्या हक्काचे रस्ते आहेत त्यांना मोकळा श्वास घेऊन त्यांना चांगल्या पद्धतीने तिथं चालण्यासाठी आणि जे दुकानदार आहेत त्या दुकानदाराच्या सुद्धा व्यवसायावरती ह्याच्यावर परिणाम होतो, छोट्या मोठ्या चोऱ्या होतात, ट्रॅफिक जाम होतं, अशा बऱ्याच साऱ्या समस्या आपण इथे दिसून येतात आणि त्याच्यावर लवकरात लवकर कार्यवाही करावी, अन्यथा अ, सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि इथले त्रस्त झालेले नागरिक आणि दु-, अ, व्यापारी वर्ग यांच्यासह मोठे आंदोलन छेडण्यात येईल. धन्यवाद.
सर्वप्रथम मी आमदार प्रशांत ठाकूर यांचा धन्यवाद मानेन. खरोखरच त्यांनी जो कालचा निर्णय घेतला या बरेच दिवस मी साहेबांशी बोलत होतो. मी यासाठी आयुक्तांना विनंती करेन, हे आमदार साहेबांचं काम नाही, आयुक्तांचं काम आहे. शंभर टक्के हा संपूर्ण शहर बंद झाला पाहिजे. कारण हप्त्या हप्ता बाजार ही कशासाठी पाहिजे? शहर आहे, सु एवढा सुसज्ज चांगला शहर आहे, इथं एवढं चांगलं सिडकोने नियोजन केलेलं आहे, व्यापारासाठी जागा ठेवलेल्या आहेत. हे तुम्हाला रोडवर गाड्या कशासाठी पाहिजेत? ते लोकल तर कोणी करत नाही आणि हे संपूर्ण बंद झाले. टॅक्स भरणारे व्यापारी, टॅक्स भरणारे आमची जन जनता आणि ह्यांना लोकांना चालण्यासाठी रस्ता नाही. हे सर्व बंद झाला पाहिजे. तुमचं जे चाललेले धंदे शंभर टक्के बंद करा, नाहीतर जनता रस्त्यावर उतरेल.
पनवेल महानगर पालिका क्षेत्र में जो अनधिकृत फेरी वाले हैं, जो अनधिकृत हिसाब से यहाँ व्यवसाय करते हैं, उनको हटाने के लिए, प्रशासन के ऊपर दबाव लाने के लिए हमारे पनवेल के विधायक प्रशांत ठाकुर जी ने जो विधानसभा में अपना मुद्दा उठाया, उसके लिए सबसे पहले खारघर के नागरिक के नाते और भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता के नाते विधायक प्रशांत ठाकुर जी का धन्यवाद करता हूं। आज खारघर के सब पदाधिकारी के नाते हम सब लोग प्रभाग समिति कार्यालय में आवेदन देने आए कि हमारे विधायक जी ने जो प्रश्न उठाया है कि हमारे हमारे क्षेत्र में जितने भी अनधिकृत फेरी वाले हैं, ज़्यादातर तो बांग्लादेशी है, उनको सबसे पहले हटाया जाए। ये प्रक्रिया कंटिन्यू होनी चाहिए। एक बार कार्रवाई की दिखाने के लिए कार्रवाई हो गई ऐसा नहीं, ये प्रक्रिया सतत होगी तभी ये सभी से हमको छुटकारा मिलेगा। इसलिए आज हम सभी लोग संगठित होकर भारतीय जनता पार्टी के सभी नगर सेवक पदाधिकारी मिलके यहाँ के हमारे वार्ड ऑफिसर को आवेदन देने आएंगे और उनको चिमकी भी दे रहे हैं कि ये प्रक्रिया अगर जल्द से जल्द नहीं होगी तो भारतीय जनता पार्टी से आंदोलन करना पड़ेगा।